मी आज तुम्हाला अशा औषधाबद्दल माहिती देणार आहे जेणेकरून शेळीपालनमध्ये किंवा मेंढीपालनमध्ये सर्वात जास्त त्याचा उपयोग होतो आणि त्याचे रिझल्टही चांगले बघायला भेटतात. मला स्वतःला वैयक्तिक रिझल्ट चांगले त्याचे दिसलेत म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही वापरायचं ना वापरायचा हा तुमचा प्रश्न आहे. आता ते औषध एकच औषध आहे, पण ते काय काय काम करतं, जसं की वजन वाढवायला मदत करतं. दुसरी गोष्ट म्हणजे जे शेळ्या मेंढ्या आजारी पडतात, जसं की लिव्हरच्या बाबतीत बऱ्याच शेळीपालकाची अडचण असते आणि लिव्हरच्या बाबतीतच प्रत्येक आजार म्हणजे शक्यतो आपल्या शेडवरती येत असतो या, आणि त्यावरती तुम्हाला हे औषध एकदम उपयोगी पडत असते या. दुसरी गोष्ट म्हणजे दूध वाढवण्यासाठी पण हे औषध उपयोगी पडत असते या. त्याचबरोबर जसं की शरीरात कोणते विटामिन कमी असतील तर ते विटामिन देण्याचंही हे औषध काम करत असतं. ह्या औषधाचं नाव आहे लिवो प्लस. आता हे औषध तुम्हाला थंबनेलवरती याचा फोटोही भेटेल तुम्हाला. लिटरमध्ये, 2 लिटरमध्ये किंवा 5 लिटरमध्ये किंवा 15-20 लिटरमध्ये सुद्धा हे भेटून जातं आणि जास्त महाग नाही आणि एकच औषध तुमचं सर्व काही काम करून टाकतं. म्हणजे शक्यतो तुमच्या शेळ्या मेंढ्या हे औषध दिल्यानंतर आजारी पडत नाहीत आणि नॉर्मल जरी चारा दिला तरी वजन वाढवायचं हे औषध काम करत असते. कारण त्याचं एक आहे, तुम्हाला उघड उघड जर सांगायचं झालं तर ते हे औषध काय करतं दिल्यानंतर, जसं की त्याच्या शरीराच्या जे पण कमी आहेत, म्हणजे जे मिनरल आहेत त्याच्या शरीराला जे गरज आहे, जसं की आपल्यात काय होतं की सुका चारा तर सुका चारा भेटतो किंवा ओला चारा तर ओला चारा भेटतो, बरोबर. आणि ओल्या चाऱ्यामध्ये आपण 3-4 प्रकारचा चारा देतो, त्याचबरोबर सुका चाऱ्यामध्ये पण 2-3 प्रकारचा चारा देऊ शकतो आपण. ह्यापेक्षा जास्त आपण चारा देत नाही, पण त्याच्या शरीराला जे गरज आहे ती गरज भागवण्याचं हे औषध काम करत असते. म्हणजे जसं की मिनरल मिक्सचरसारखं पण हे औषध काम करत असते. त्याचबरोबर जसं की दूधवाढीसाठी कॅल्शियम वगैरे लागत असते तर ते कॅल्शियम पण ह्या औषधामध्ये दिसून येतं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे वजन वाढवण्यासाठी जसं की लिव्हर चांगला पाहिजे किंवा स्ट्रॉंग लिव्हर पाहिजे तर ते लिव्हर चांगला करण्याचं कामही औषध हे करत असते. त्याचबरोबर लिव्हरमध्ये जर कमजोरी आली तर आपल्या शेळ्या मेंढ्या दगावतात, म्हणजे आजार शेळ्या मेंढ्यांना दिसून येतात आपल्याला. आणि त्यामध्ये शक्यतो आपण जे नॉर्मल liver tonic असते ते वापरतो, पण हे लिव्हरवरती एकदम जबरदस्त असं ह्याचे रिझल्ट आहेत. तुम्ही वापरून बघू शकता तुम्हाला, कारण का मी स्वतः वापरतो म्हणून मी तुम्हाला सांगतो. तुम्ही वापरायचा न वापरायचा हा तुमचा प्रश्न आहे. त्याचं नाव आहे लिओ प्लस, बरोबर. तुम्हाला थंबनेलवरती फोटो दिसेल.
हे जे औषध आहे मेडिकलमध्ये सहजासहजी भेटत नाही, पण तुम्ही ऑर्डरवरती वगैरे मेडिकलवाल्यांना खात्रीशीर जर तुम्ही सांगितलं, ऑर्डर केली तर सहजासहजी तुम्हाला मेडिकलमध्ये हे औषध भेटून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे हे औषध द्यायचं किती आहे, तर मी वैयक्तिक माझ्या ज्या शेळ्या मेंढ्या मोठ्या आहेत किंवा दुधाच्या जे मेंढ्या आहेत म्हणजे वेलेल्या ज्या मेंढ्या आहेत त्यांना मी 10 ते 12 मिलीपर्यंत हे औषध देतो. फक्त दिवसातून एकदाच देत असतोय आणि महिन्यातून सरासरी मी एक 10 दिवस देतो, ह्यापेक्षा जास्त मी देत नाही. आणि त्याचं औषधाची माहिती अशी आहे की शक्यतो कंपनीवाले पण म्हणतात महिन्यातून 10च वेळा द्या, म्हणजे जास्त वेळा देऊ नका, बरोबर. कारण का काय होतं की शरीरामध्ये जास्त जर विटामिन झाले किंवा जास्त जर त्या त्या औषधाची जर एक प्रकारे म्हणजे कसं असते की विटामिन किंवा गुणधर्म जे पण शरीराला कमी आहेत ते भरून काढण्याचं काम करत असते, पण त्याच्या शरीरामध्ये जर तुम्ही जास्त विटामिन झाले तर ते अपंग होणं किंवा बाकी काही असं जसं की लोयागत त्याचं शरीर होणं अशा गोष्टी म्हणजे दिसून येतात. बाकी काही असं जाणवत नाही, पण ह्या गोष्टी दिसून येतात. मग त्यापेक्षा असं आहे की तुम्ही महिन्यातून फक्त 10 दिवस हे औषध देऊ शकता. आता ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांना सुद्धा तुम्हाला सांगायचं झालं, जर नर वगैरे असतील तर तुम्ही त्यांचे महिन्यातून 10 दिवस द्या, फक्त देताना एकाच दिवसाआड द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर आणखी वाटत असेल की नाही कमजोरी काही दिसते तर त्या पिल्लांना तुम्ही आणखी देऊ शकता. आता पिल्लांना किती द्यायचं आहे, तर जवळ आसपास तुम्हाला द्यायचं झालं तर 1-2 महिन्या पिल्लांच्या पुढच्याच पिल्लांना द्या, म्हणजे 1.5 ते 2 महिन्या पिल्लांना द्या. 1.5 ते 2 मिलीनं तुम्ही देऊ शकता सुरूला. एक सरासरी महिन्यातून शक्यतो 10 दिवस द्या. जर वाटलं पिल्लू कमजोर आहे तर तुम्ही जास्त दिवस पण देऊ शकता, म्हणजे जिथं 10 दिवस द्यायचं तिथं तुम्ही 15 ते 16 दिवसापर्यंतसुद्धा हे औषध देऊ शकता. मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.